नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आरोग्य विभागाच्या एनएचएम कर्मचाऱ्यांना 15% मानधनवाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने 15% मानधन वाढ आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आरोग्य विभागाच्या एनएचएम कर्मचाऱ्यांना 15% मानधन वाढ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना 15% इतकी भरघोस मानधन वाढ देण्यात येणार आहे. त्याबाबत शासन मान्यता देण्यात आली असून राज्यभरातील 50,000वर कर्मचाऱ्यांना याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून आनंद व्यक्त होत असून आरोग्यमंत्र्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांचा आरोग्य यंत्रणा राबवण्यामध्ये एनएचएम महत्त्वाचा वाटा असून त्यांच्या उर्वरित मागण्यांबाबतही शासन सकारात्मक असल्याचे आरोग्यमंत्र्यांनी सांगितले आहे. 10 वर्ष सलग सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळची बाब म्हणून सेवेत कायम करणे, एनएचएम कर्मचाऱ्यांना ESSIS IAS या अंतर्गत सामाजिक सुरक्षा लाभ देणे, कर्मचाऱ्यांचा गंभीर आजार, अपंगत्व, मृत्यू अशा संकटात आर्थिक सहाय्य देण्यासाठी एनएचएम कर्मचारी कल्याण निधी उभारणे, अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भागात कार्यरत आरोग्य कर्मचाऱ्यांना विशेष भत्ता देणे, सन 2016-17 पूर्वी सेवेत आलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनातील या तफावत दूर करणे यासह इतर मागण्यांच्या बाबत शासन सकारात्मक असून पुढील कार्यवाहीसाठी सादर केला आहे. या निर्णयामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि आरोग्य विभागाची यंत्रणा ही अधिक परिणामकारक होईल असा देखील विश्वास आरोग्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात विविध राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे एनएचएम या अंतर्गत अनेक पदांवर कंत्राटी तत्वांवर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांची गेल्या अनेक वर्षांपासून भरीव मानधनवाढीची मागणी होती. तसेच त्यासाठी राज्यव्यापी कामबंद आंदोलनही केले होते आणि त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत शासनाने 15% मानधनवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थितीत राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत असलेल्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
जून 2025च्या देय मानधनावर मानधनवाढीची गणना करण्यात येणार आहे. 15% पैकी 5% मानधनवाढ सरसकट लागू होणार असून उर्वरित मानधनवाढ ही कर्मचाऱ्यांच्या कार्यमूल्यांकन म्हणजे परफॉर्मन्स रिपोर्टनुसार करण्यात येणार आहे. एनएचएम कर्मचाऱ्यांचा आरोग्य यंत्रणा बळकटी करण्यात महत्त्वाचा वाटा असून त्यांच्या उर्वरित मागण्यांबाबतही शासन सकारात्मक असल्याचे आरोग्यमंत्र्यांनी सांगितले आहे. 10 वर्ष सलग सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन, एनएचएम कर्मचाऱ्यांना अंतर्गत सामाजिक सुरक्षा लाभ देणे, कर्मचाऱ्यांचा गंभीर आजार, अपंगत्व, मृत्यू अशा संकटात आर्थिक सहाय्य देण्यासाठी एनएचएम कर्मचारी कल्याण निधी उभारणे, अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भागात कार्यरत आरोग्य कर्मचाऱ्यांना विशेष भत्ता देणे, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनातील तफावत दूर करणे यासह इतर मागण्यांच्या बाबत शासन सकारात्मक असून त्याबाबत पुढील कार्यवाही सुरू आहे. या निर्णयामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल, आरोग्य विभागाची यंत्रणा अधिक परिणामकारक होईल असा देखील विश्वास आरोग्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा आरोग्य विभागाच्या एनएचएम कर्मचाऱ्यांना 15% जो मानधन वाढ झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.